केक लगेच निघालाय. आपला केक मस्तच बेक झालेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता धारदार सुरीने आपण केक आपल्याला हवे त्या आकारात कट करून घेऊया. आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये पाहणार आहोत रव्यापासून मस्तपैकी मऊ लुसलुशीत केक कसा बनवायचा आहे ते. आजकाल काय होतंय, बर्थडेला तर आपण पूर्वीपासून केक करतच होतो, पण आजकाल छोटं मोठं फंक्शन असलं तरी केक केला जातो. अहो तुम्ही असं मुलांना खायला किंवा आपल्याला तर काहीतरी गोड खावंसं वाटतं म्हणून हा रवा केक केला तर अतिशय छान. बरं होतंय काय, आजकाल बऱ्याच जणांना वेगवेगळे आजार असल्यामुळे मैद्याचं पण पथ्य आहे, तर मग त्यांनी हा रवा केक तर आवडीने खाल्लाच पाहिजे. ह्या गोष्टीबरोबर मला एक गोष्टीची आठवण आली की माझी मुलं लहान होती, माझा धाकटा मुलगा साधारण तीन वर्षाचा असेल आणि त्याचा वाढदिवस होता. तुम्हाला काय सांगू, तेव्हा तो माझ्या मैत्रिणीने मला तो केक कसा बनवायचा रव्याचा ते सांगितलेलं होतं. आता महत्त्वाचं म्हणजे माझ्या मुलांनी माझ्या चॅनेलला काय नाव दिले, अनुभवाचा ठेवा खास तुमच्यासाठी. रवा केक केला, तो तयार झाला, पण तो ताटात काढूपर्यंत तो विखरला. विखरल्यामुळं मी तो कसा हाताने त्याला आकार देऊन तो परत नीट केला. फोटोमध्ये तर कुणाला कळलंच नाही की केक विखुरलाय की काय ते. पण तोच केक मी सुधरून मग परत अनेक केकचे क्लासेस केले. मी स्वतः खूप सारे केकचे क्लासेस घेतले. हा असा केक आज मी तुम्हाला Pratibha Firodiya's Kitchenमध्ये महत्त्वपूर्ण टिप्स सांगणार आहे. तर चला पाहूया केक कसा बनवायचा आहे ते. येथे मी बारीक रवा घेतलेला आहे. आता मी काय करते, आता महत्त्वाची टीप, जेव्हा रवा दुकानातून आणते तेव्हा तो मी कढईमध्ये थोडासा भाजून घेते. खूप भाजायचा नाही, पण थोडासा भाजून ठेवल्यामुळे तुम्हाला किती दिवस रवा ठेवला तरी त्याला जाळ्या लागत नाही, त्याच्यामध्ये किडे होत नाही. आपण जी मेजरमेंटची माझ्याकडे वाटी आहे त्या वाटीने मी रवा घेतलेला आहे आणि आपल्याला ती घ भाजीची वाटी आहे हे पहा, ती पण गच्च भरून घ्यायची आपल्याला. म्हणजे तुमच्याकडे मेजरमेंटचा कप नसेल तर तुम्ही ह्या सा भाजीच्या वाटीने सुद्धा र रवा घेऊ शकता. रव्याच्या अर्धी आपल्याला साखर घ्यायची आहे. हे अगदी मेजरमेंट छान आहे, फार गोड होत नाही, फार फिक्का होत नाही. आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता थोडंफार. अर्धी वाटी आणि थोडीशी साखर मी एक दोन चमचे वर घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला चिमटीभर मीठ घ्यायचं आहे. मिठाने एक गोड पदार्थाला छानपैकी चव येते. आता इथे पाच सहा मी इलायची बारीक करून टाकलेले आहेत. आता त्याच वाटीने आपल्याला अर्ध वाटी फ्रेश दही घ्यायचे. दही फार आंबट पण असू नये आणि फार फिक्कं पण असू नये. त्याच वाटीने मी साधारण एक वाटी दूध घेतले. आता आपल्याला कमी जास्त लागलं तर आपण ते नंतर वापरू. आता आपली याची टेस्ट वाढवण्यासाठी तुमच्याकडे जर क्रीम असेल म्हणजे दुधावरची साय असेल तर ही अर्धी वाटी तुम्ही साय घेऊ शकता. पण मी येथे साय न वापरता मिल्क पावडरचा एक दहा रुपयाचा शॅशे असतो तो वापरणार आहे, ते पण यामध्ये घेत आहे. केकची चव वाढवण्यासाठी व्हॅनिला इसेन्स आपल्याला घ्यायचा आहे, तो मी साधारण अर्धा चमचा घेतलेला आहे.
इकडे गॅसवर मी कढई घेतलेली आहे. आता तुमच्याकडे जसं भांडं असेल किंवा खोलगट कढई असेल तसं तुम्ही हे घ्यायचं आहे. मी खाली मीठ ठेवलेलं आहे. मिठाचा खाली ताव असला की ते केक छानपैकी बेक होतो. पूर्वीच्या काळी तर आम्ही स्वच्छ माझ्याकडे धुतलेली बारीक वाळू असायची आणि ती वाळूच मी खाली घालायची, पण आता आजकाल वाळू वगैरे मिळत नाही म्हणून आम्ही मिठाचा वापर करते मी. आणि हे असं स्टँड असं ठेवायचं. आता तू माझं हे उंच होतं मग असं ठेवलं की, तर म्हणून मी ह्या अशा पद्धतीने ठेवणार आहे. आपल्याला एक स्टँड ठेवणं गरजेचं आहे. काय होतं काही वेळेस ताव कमी जास्त झाला तर केक खाली लागू शकतो. बेकिंग करताना हे मीठ मी नेहमी वापरत असते आणि थंड झालं की परत ते एखाद्या पिशवीत किंवा डब्यात भरून ठेवते. इथे आपल्याला पाव वाटी रिफाईंड तेल घ्यायचं आहे. मी शेंगदाण्याचं रिफाईंड तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर शुद्ध तूप हवं असेल तर तेलाऐवजी तुम्ही पाव वाटी शुद्ध तूप पण घेऊ शकता. मिश्रण थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे फिरवायला जड जात नाही. आता मी इथे स्टीलच्या डब्यामध्ये केक करून दाखवणार आहे. तुमच्याकडे असं केक पात्र असेल, गोल असेल, चौकोनी असेल, यामध्ये पण तुम्ही केक बनवू शकता. तुपाचा हात लावून घेणार आहे. सगळीकडनं तूप व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बटर पेपरचा गोल राऊंडचा उपयोग करू शकता, पण मी पूर्वी असं केक टीन बनवायचं दाखवायची. तर इथे मी आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. असं टाकायचं, हात नाही लावायचा. डब्याला तूप सगळ्या बाजूनी व्यवस्थित लागलं पाहिजे आणि मग तो पीठ पण व्यवस्थित सगळीकडून लागलं जातं. एक्स्ट्राचं पीठ आपण झटकून काढायचं आहे, म्हणजे पीठ पीठ ला राहत नाही खाली जास्त. आता हा आपला केक टिनचा केक तयार करायचा डबा तयार झाला. बारीक गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली. कढई चांगली गरम होऊन द्यायची आहे. जर तुम्ही ओव्हनमध्ये करत असाल तर एकशे ऐंशी सेल्सिअस डिग्रीवर ठेवायचं आणि जवळजवळ पंधरा ते वीस मिनिट ओव्हनमध्ये आणि असा कढईमध्ये आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनिट केक बेक करून घ्यायचा आहे. हे मिश्रण आता मिक्सरवर आपण चांगलं फिरवून घेऊ. हे सगळं मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊया. मिक्सरला राहिलेलं बॅटर थोडं दूध टाकून मी व्यवस्थित काढून घेणार आहे. हे बॅटर आपलं थोडंसं घट्ट आहे, तर यामध्ये मी आता हे थोडंसं मिक्सरमध्ये जे दूध घेतले ते थोडं थोडं करून घेणार आहे. एकदम भस्कन दूध टाकायचं नाही आहे, नाहीतर बॅटर खूप पातळ होतो. साधारण आपल्याला एक ते सव्वा वाटी दूध लागलेलं आहे. रव्याच्या क्वालिटीवर दूध कमी जास्त लागू शकतं. असं चांगलं फेटून घेतलं म्हणजे तो रवा असा हलका होतो. रवा भिजवल्यामुळे तो व्यवस्थित फुलतो, म्हणून आपल्याला हे दहा मिनिट बॅटर असंच ठेवायचं आहे आणि नंतर हा बेक करायला घ्यायचा आहे. दहा मिनिट झालेले आहे आणि आता मिश्रण किती घट्ट हवंय हे तुम्ही पाहायचंय. आता इथं जर तुमचं ते रवा जास्त फुगला आणि थोडं दांडरल्यासारखं वाटलं तर तुम्ही दोन चमचे दूध यामध्ये टाकू शकता. ते हे अगदी ओके बरोबर आहे. हे असं लेअर लेअर पडलं म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित झालेलं आहे. त्यामुळे सुरुवातीला जास्त दूध टाकायचं नाहीये आणि जशी गरज लागेल तसंच थोडं थोडं घ्यायचंय. गॅस आपला चालूच आहे बारीक गॅसवर.
आणि आता मुलांची आवडती टुटी फ्रुटी, तर ही पण अशी व्यवस्थित दोन तीन कलर मी घरीच तयार केलेली आहे. असे टाकून अगोदर मिक्स करून घ्यायचे, म्हणजे ते मध्ये मध्ये छान दिसतो कलर, मध्ये मध्ये खायला पण मुलांना छान लागते. लेमन फ्लेवरचं एक पॅकेट मी इनो घेतलेलं आहे. आता तुम्हाला इनो नसेल तर तुम्ही अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेऊन ते पण त्यांनी पण तो केक बनवू शकता. त्याला ॲक्टिव्ह होण्यासाठी अगदी थोडंसं आपल्याला दूध घ्यायचं आहे. पटापट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकाच दिशेने फेटायचं आहे. हे पहा, आपलं बॅटर असं फुलायला लागलेलं आहे. आपला हा साधा केक झाला, पण आता तुम्हाला जर तुम्हाला ड्रायफ्रूट केक करायचा असेल, काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड ते तुम्ही यामध्ये म-, मध्ये मध्ये पण घेऊ शकता आणि वरून पण घेऊ शकता. म्हणजे आपला झाला ड्रायफ्रूट केक. जास्त वेळ न घालता ह्या तयार केलेल्या मोल्डमध्ये हे सगळं आपल्याला बॅटर घ्यायचं आहे. थोडंसं टॅप करून घ्यायचं आणि आपल्याला वरून आता डेकोरेशनला थोडी टुटी फ्रुटी घ्यायची आहे. आता हे ड्रायफ्रूट तुम्हाला हवे तर तुम्ही यावर असे डेकोरेशनसारखे लावू शकता. फक्त वेळ घा-, जास्त घालवायचा नाही आहे, पटपट काम करायचं आहे. वरून थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. काही माझ्याकडे भोपळ्याच्या बिया आहेत त्या पण मी घेतलेल्या आहेत. या निमित्ताने मुलांच्या पोटामध्ये पौष्टिक पदार्थ पण जातात. दोन चार खिसमिस पण मी टाकलेले आहेत. वेळ न दवडता आपल्याला पटकन हा प्रोसेस ही पटकन करायची आहे. काळजी घ्यायची, हाताला चटका बसून द्यायचा नाही. आता हे झाकण व्यवस्थित ठेवायचं आहे. गॅस आपल्याला बारीक ठेवायचा, कारण आपला भरपूर कढई गरम झालेली आहे. झाकण पण माझं ठेवलेलं असल्यामुळे ते पण गरम आहे. यावर ओझं म्हणून मी हा खल याच्यावरती पालथा घालते. महत्त्वाची टीप म्हणजे बारीक गॅसवर आपल्याला पंचवीस मिनिट ते तीस मिनिट केक बेक होऊ द्यायचा आहे. त्याचा झालेलाचा एक वास येतो आपल्याला, तेव्हा तो आपल्याला खोलून पाहायचा आहे पंचवीस ते तीस मिनिटांनी. साधारण तीस पस्तीस ते चाळीस मिनिट लागू शकतात. आज मी टोमॅटो सॉस बनवत आहे. याची रेसिपी पण आपल्या pratibha firodiya's Kitchen चॅनेलवर आहे, ती तुम्ही नक्की पहा. घड्याळाचा टाईम लावून मी पन्नास मिनिट केक बेक केलेला आहे. आता आपण केक कसा झाला आहे ते पाहूया. असा हात लावून पाहिला की आपल्याला केक कुठेही असा बो हाताला चिकटत नाहीये. टूथपिकने आपण केक चेक करूया. आपली टूथपिक क्लीन निघाली आहे. मध्ये केक कच्चा राहू शकतो, मी मध्ये पण हे चेक करते. हे पहा, मध्ये पण आपलं टूथपिक क्लीन निघाली, म्हणजे आपला केक तयार झालेला आहे. केक मी खाली काढून घेतलेला आहे आणि या केकला आपण आता थंड होऊ देऊ. कढई खाली घेऊन हा केक आपल्याला एक दहा मिनिटं यामध्ये असाच राहू द्यायचा आहे. महत्त्वाचं म्हणजे आता झाकण ठेवायचं नाहीये. कढईतनं केक बाहेर काढल्यानंतर मी त्या केकवर एक सुती स्वच्छ कपडा असा झाकून ठेवला होता. आता जेव्हा तुम्ही केक किंवा ढोकळे करताल तेव्हा त्यावर असं झाल्यावरती जर असं झाकण ठेवलं तर तुमचा फुगलेला केक किंवा ढोकळा खाली बसत नाही. ही एक महत्त्वाची टीप. आता केक थंड झाला आहे, आपण आता हा कडेने असा सोडवून घेऊया. असा प्लेटमध्ये उलटा करून घ्यायचा आहे. केक लगेच निघालाय. आपला केक मस्तच बेक झालेला आहे, हे तुम्ही पाहू शकता. हे पहा, आता धारदार सुरीने आपण केक आपल्याला हवे त्या आकारात कट करून घेऊया.
हे पहा किती सुंदर जाळी पडली आहे आणि हे पहा असा स्पॉ स्पॉन्जी झाला एकदम. आपला केक मस्तपैकी तयार झाला आहे. मी थोडी टेस्ट घेते आणि मग सांगते तुम्हाला केक कसा झाला आहे ते. एकदम मऊ लुसलुशीत, जाळीदार आणि गोडीला अगदी परफेक्ट झालेला आहे. हा केक आपण पन्नास मिनिट बेक करून घेतलेला आहे. गॅस बारीकच ठेवलेला होता. जर तुमच्याकडे जाड गेजचा कुकर असेल तर त्याच्यामध्ये जास्त हीट असते, तर तो केक तुमचा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांमध्ये तयार होतो. केक तयार करायला ठेवताना लक्ष ठेवायचं आहे. आता हे लक्ष ठेवायचं म्हणजे मला एक माझी फार जुनी पंधरा वीस वर्षापूर्वीची गोष्ट आठवली. मी तेव्हा क्लास घेत होते आणि माझी एक मैत्रीण माझ्याकडे क्लास करून गेली होती. ती म्हणली अतिशय छान केक होतो, मी आता तर घरी गेल्या गेल्या लगेच बनवणार आहे. तर ती घरी गेली, तिने मस्तपैकी केकचं बॅटर तयार केलं आणि गॅसवर मी सांगितल्याप्रमाणे ठेवलं आणि बहादरीन मस्तपैकी ओट्यावरती येऊन गप्पा मारत बसली. ते गप्पाच्या नादात एवढी रंगली की तिला केक ठेवलेला ती विसरून पण गेली आणि पार केक जेव्हा वास येऊन नंतर पार जळकट वास यायला लागला ना तेव्हा ती पळत सुटली आतमध्ये. आज ही माझी मैत्रीण जेव्हा केकची रेसिपी पाहत असेल ना तिला सुद्धा ही गोष्ट पाहून तिच्या आठवणीने हसू येत असेल. आणि मग तिचा मला फोन आला की अगं मी केक केला आणि अगदी मी थोडासा चमचाभरच केक खाल्ला. म्हणलं चमचाभर का खाल्ला? आणि हसू हसू मला सांगते अगं केक ठेवला आणि मी गप्पा मारत बसले, माझा केक जळून गेला तरी माझं भान ठिकाणावर नव्हतं. केक बेक करायला ठेवताना ध्या लक्ष असू द्या आणि व्यवस्थित मस्तपैकी केक बनवा. आपले अभिप्राय मला द्यायचे, थोड्या गमती जमती सांगितल्या. हा केक तुम्ही बनवल्यानंतर ज्या दिवशी बनवलाय त्या दिवशी तुम्ही बाहेर ठेवू शकता, पण तुम्हाला जर दोन चार दिवस केक खायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही हा केक नंतर बाहेर काढून खाऊ शकता. चार पाच दिवस हा केक छानपैकी टिकतो. चला भेटूया परत एका नवीन रेसिपीसह प्रतिभा फिरोदिया किचनमध्ये.